उमरगा शहरामध्ये विविध ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेची महापूजा, सामूहिक आरती व महाप्रसाद वाटप करून राम मंदिर स्थापनेचा उत्सव साजरा करण्यात आला. शहरातील रामभक्तांनी प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आनंद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर, सराफ लाईन, शहरातील बालाजीनगर येथील राम मंदिर, सदन गणेश मंदिर, हनुमान मंदिर, शिवपुरी कॉलनी, स्वामी समर्थ मंदिर, साईधाम, विराट हनुमान मंदिर, काळामारुती मंदिर या सर्व मंदिरांमध्ये दुपारी 12 वाजून 29 मिनिटांच्या सुमारास अयोध्या येथील महाआरती ज्यावेळी झाली त्याचवेळी या मंदिरात महाआरती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी शहरातील रामभक्त, माता भगिनी, लहान मुले, तरुण, वृद्ध, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय.